नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मुंबई कांदिवली पश्चिममध्ये भाजपाच्या वतीने तिरंगा यात्रा संपन्न. कांदिवली पश्चिममध्ये भाजपाच्या वतीने तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. ही तिरंगा यात्रा भाजपा उत्तर मुंबईचे अध्यक्ष बाळा तावडे यांच्या नेतृत्वाखाली हिंदुस्तान नाका ते एस व्ही रोड फायर ब्रिगेडच्या समोरील खासदार पियुष गोयल गोयल यांच्या लोककल्याण कार्यालयामार्फत तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. या तिरंगा यात्रेमध्ये वॉर्ड क्रमांक वीस, एकवीस, तीस, एकतीस, बावीस अशा पाच वॉर्डमधील भाजपाचे पदाधिकारी, सभासद, सदस्य आणि कार्यकर्ते, पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रत्येकाच्या हातात यावेळी भारताचा तिरंगा झेंडा होता. भारत माता की जय व देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. नुकत्याच पाकिस्तानशी झालेल्या सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्याने वायुसेना, जलसेना आणि भूदल सेना अशा तिन्ही विभागातील सैनिकांच्या शौर्याला सन्मानपूर्वक सलाम करण्यात येत होता. या तिरंगा यात्रामध्ये लहान मुलींनी भारत माता, युवा सेना, भूदल सेना सैनिकांची वेशभूषा करण्यात आली होती. याप्रसंगी उत्तर मुंबई अध्यक्ष बाळा तावडे, कमलेश यादव, माननीय नगरसेविका प्रियंका मोरे, माननीय नगरसेविका प्रतिभा गिरकर, माननीय नगरसेविका लीना देहरकर, निखिल व्यास, पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके, सुलभा जोशी, तन्वी अमृते, प्रमोद घाग, गजानन गवई, शंकर गिरी, संजय सिंह, समशुद्दीन चौधरी, मुकेश चौधरी, दिनेश सिंग, अफजल खान आदी उपस्थित होते. यावेळी वातावरण देशभक्तिमय होऊन गेले होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.